आंदोलनं झाली, निदर्शनं झाली, विरोधकांचा गोंधळ झाला, सूरज चव्हाण सारख्या पदाधिकाऱ्याचा राजीनामाही झाला, तरी कोकाटेंची भाषा काही सुधरेना. उलट गिरे तो भी टांग उपर म्हणतात ना, तसं कोकाटेंनी राजीनामा देण्यासारखं काय घडलंय, मी काय कुणाचा विनयभंग केला किंवा चोरी केली आहे की काय, असं माध्यमांसमोर विचारलं आणि त्यावरूनच आता डोक्यावरून कितीही पाणी गेलं तरी कोकाटे काही मागे हटणार नाहीत हे अगदी स्पष्टपणे दिसून आलं. खरं तर वादग्रस्त विधानांसाठी फेमस असलेल्या या कोकाटेंना अजितदादांनी यापूर्वी कित्येकदा गप्प राहण्याचा सल्ला दिलाय, तरीही वेळोवेळी या कोकाटेंनी आपल्या कृत्यांमुळे अजितदादांना चांगलंच अडचणीत आणलंय. तरीही एवढ्या अडचणी येऊन देखील अजित पवार अजूनही कोकाटेंचा राजीनामा मागत नाहीयेत. यावरूनच आता अगदी स्पष्टपणे दिसून येतंय की राज्यात काहीही झालं, विरोधकांनी कितीही प्रयत्न केले तरी कोकाटे काही राजीनामा देणार नाहीत आणि काहीही होऊ द्या, इतक्यात तरी राज्याचे कृषी मंत्री बदलणार नाहीत. आता हे मी इतक्या ठामपणे कशावरून बोलतीये तेच जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहताय BAKHARLive. खरं तर जेव्हा कोकाटेंचा सभागृहात पत्ते खेळतानाचा व्हिडिओ समोर आला तेव्हाच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्यात कोकाटेंच्या राजीनाम्याबद्दलची बातचीत झाली असं बोललं जात होतं. नेहमीच वादग्रस्त विधान आणि त्यात भर म्हणून हा सभागृहात मोबाईलवर पत्ते खेळण्याचा प्रकार, यामुळे फडणवीस कोकाटेंवर चांगलेच नाराज होते. मात्र स्वतः मुख्यमंत्र्यांची आपल्यावर नाराजी असताना देखील कोकाटेंनी राजीनामा द्यायला ठामपणे नकार दिला आणि मी ऑनलाईन रम्मी खेळताना दोषी आढळलो तर नागपूरच्या अधिवेशनात मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांपैकी दोघांपैकी कोणीही एकानं निवेदन करावं, त्याच क्षणी न थांबता मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना न भेटता थेट राज्यपालांकडे जाऊन मी राजीनामा सादर करेल असं माध्यमांना त्यांनी सांगितलं आणि स्वतःच सध्याच्या त्यांच्या राजीनाम्याच्या चर्चांवर पडदा टाकला. एवढंच नाही तर ज्याने कोणी माझ्या विरुद्ध हा कट रचलाय त्याला कोर्टात खेचल्याशिवाय राहणार नाही असं अगदी ठामपणे सांगितलं. खरं तर जेव्हा बीडच्या संतोष देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंडेंचं नाव आलं होतं तेव्हा उशिरा का होईना पण अजित पवारांनी त्यांचा राजीनामा घेतला आणि धनंजय मुंडेंनी देखील राजीनामा देताना संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा कुठेही उल्लेख न करता तब्येतीचं कारण पुढे करत राजीनामा दिला होता. म्हणून आता मुंडेंनंतर कोकाटेंचा नंबर लागणार असं माध्यमांमध्ये बोललं जात होतं. मात्र आता स्वतः माणिकराव कोकाटेंनी माध्यमांसमोर येत आपली भूमिका मांडली आणि राजीनामा देण्यासारखं काहीही मोठं घडलेलं नाही असं सांगितलं. आणि त्यावरूनच कोकाटेंनी काहीही केलं तरी अजित पवार एवढ्यात तरी कोकाटेंचा राजीनामा घेणार नाहीत हे दिसून आलं. पण असं का? कारण अशीच वेळ जेव्हा धनंजय मुंडेंवर आली होती तेव्हा मुंडे तर अजित पवारांचे अगदी लाडके होते. शिवाय फडणवीस आणि मुंडे यांच्यात देखील मैत्रीपूर्ण संबंध होते. पण तरीही त्या संबंधांचा विचार न करता अजितदादांनी मुंडेंचा राजीनामा घेतला आणि मग प्रश्न पडतो की तोच न्याय कोकाटेंच्या बाबतीत का नाहीये? मुख्यमंत्र्यांची नाराजी असताना देखील अजितदादा कोकाटेंना का म्हणून पाठीशी घालतायत? तर यात कोकाटेंचा राजीनामा न घेण्यामागे काही महत्वाची कारणं आहेत. त्यातलं पहिलं कारण आहे पालकमंत्री पदाचा वाद. राज्यात जेव्हापासून राज्याचा मंत्रिमंडळ विस्तार झालाय तेव्हापासून नाशिकचं पालकमंत्रीपद कोणाला द्यायचं यावरून महायुतीनं तीनही घटक पक्षात रस्सीखेच सुरू आहे. यात नाशिकच्या आगामी कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर नाशिकचं पालकमंत्रीपद गिरीश महाजनांना मिळावं अशी स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची इच्छा आहे. तर दुसरीकडे शिवसेनेच्या Dada Bhuse यांनी देखील या पालकमंत्रीपदावर दावा केलाय. त्यात भर म्हणून जेव्हा छगन भुजबळांनी मंत्रिपदाची शपथ घेतली त्यानंतर पालकमंत्रीपदाच्या रेसमध्ये त्यांचंही नाव पुढे आलं. त्यात जर नाशिक जिल्ह्यातील अजित पवारांच्या ताकदीचा विचार केला तर तिथे त्यांचे विधानसभेचे एकूण 7 आमदार आहेत. त्यातील नरहरी झिरवळ, ChhaganBhujbal, माणिकराव कोकाटे असं एकाच जिल्ह्यात 3 मंत्रीपद आहेत. त्यामुळे आपोआपच पालकमंत्री पदाच्या रेसमध्ये अजितदादांची ताकद जास्त असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे जर आता त्यांनी कोकाटेंचा राजीनामा घेतला तर त्यांची नाशिकमधली ताकद कमी होऊ शकते आणि पर्यायानं पालकमंत्री पदाच्या रेसमधून त्यांची पिछेहाट होऊ शकते. म्हणून कोकाटेंचं मंत्रीपद अजितदादांसाठी महत्वाचं आहे. यात कोकाटेंचा राजीनामा न घेण्यामागचं दुसरं कारण बघितलं तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका. कारण सध्या जरी कोकाटे आपल्या वादग्रस्त वक्तव्यामुळे आणि पत्ते खेळण्याच्या मुद्द्यामुळे गोत्यात अडकले असले तरी प्रकरणं काळात मागे पडतील असं अजितदादांना वाटत असावं. आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका बघता सिन्नर तालुक्यातील कोकाटेंची ताकद राष्ट्रवादीसाठी फार महत्वाची आहे. तसंच या निवडणुकांमध्ये स्थानिक राजकारण, ग्राउंडवर असलेली पकड राष्ट्रवादीसाठी अत्यंत गरजेची आहे. आणि त्याचा विचार केला तर आता या निवडणुकांच्या तोंडावर त्यांची हकालपट्टी करण्याऐवजी त्यांच्या चुकांवर पांघरून घालणं अजितदादांसाठी महत्वाचं ठरू शकतं आणि म्हणून ते कोकाटेंच्या राजीनाम्यासाठी एवढे आग्रही दिसत नाहीयेत. त्यात कोकाटेंचा राजीनामा न घेण्याचं तिसरं कारण आहे नाशिकमध्ये होऊ घातलेला भाजपचा वरचष्मा. कारण सध्याच्या घडीला नाशिकमध्ये अजितदादांचे 7 आमदार आणि 3 मंत्री आहेत. पण नाशिकमधील सध्याची भाजपाची परिस्थिती बघितली तर भाजपनं नाशिकमध्ये जोरदार इन्कमिंग सुरू केलंय. मग सुधाकर बडगुजर, मामा राजवाडे आणि सुनील बागुल यांचे पक्षप्रवेश असोत वा स्थानिक नगरसेवकांचं इन्कमिंग असो, नाशिक महानगरपालिका आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकांच्या दृष्टीनं भाजपची नाशिकमध्ये जोरदार फिल्डिंग सुरू आहे. त्यामुळे जर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महायुतीनं स्वतंत्रपणे लढण्याचं ठरवलं तर अजितदादांना नाशिक जिल्ह्यात आपला होल्ड राखण्यासाठी माणिकराव कोकाटेंचं मंत्रिपद महत्वाचं आहे. म्हणून या 3 कारणांचा विचार केला तर सध्या तरी अजित पवारांनी कोकाटेंच्या राजीनाम्याबाबतची वेट अँड वॉचची भूमिका घेतल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे आता विरोधकांनी कितीही कांगावा केला तरी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊस तर अजितदादा कोकाटेंचा राजीनामा घेणार नाहीयेत हे नक्की आहे.
त्यामुळे आता राजीनामा न घेता फडणवीस आणि अजित पवार कोकाटेंचं हे प्रकरण कसं हँडल करणार आहेत हे बघणंही तितकंच महत्वाचं ठरतंय. तेव्हा या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बखर लाईव्हला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.